खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. केदारनाना आहेर यांचे विश्वासू, खालप गणासाठी दिशा दाखवणारे, विकासासाठी मार्गदर्शक आणि जनतेसाठी आधारस्तंभ. पंचायत समिती खालप गणाच्या इच्छुक उमेदवार सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, माजी सरपंच, ग्रामपंचायत महाल पाटणे. परंपरा, संस्कृती आणि आपुलकीचा संगम. बालसंस्कार सेमी इंग्लिश स्कूल व Noble college of science, Karanjgavhan येथे हळदी कुंकू उत्सव जल्लोषात संपन्न. भारतीय संस्कृतीतील हळदी कुंकू ही केवळ परंपरा नसून महिलांच्या सन्मानाची, नात्यांच्या जिव्हाळ्याची आणि सामाजिक एकोप्याची सुंदर अभिव्यक्ती आहे. हीच सांस्कृतिक मूल्ये जपण्याच्या उद्देशाने बालसंस्कार सेमी इंग्लिश स्कूल व Noble college of science, Karanjgavhan यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण आणि आनंदी वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला सुमारे 300 महिला पालकांची लक्षणीय उपस्थिती लाभली. रंगीबेरंगी साड्या, हास्याने फुललेले चेहरे आणि पारंपरिक गाण्यांनी संपूर्ण परिसर मंगलमय झाला होता. कार्यक्रमात महिलांसाठी लंगडी, संगीत खुर्ची, चारोळ्या, फुगडी यांसारख्या पारंपरिक व मनोरंजनात्मक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. महिला पालकांनी या खेळांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. खेळांतील विजेत्या महिला पालकांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले, ज्यामुळे उपस्थितांचा उत्साह द्विगुणित झाला. या प्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा सौ मनीषा किरण शिंदे, चेअरमन श्री किरण शिंदे आणि मुख्याध्यापिका सौ धन्वंतरी देओरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांनी महिलांशी संवाद साधत अशा उपक्रमांमुळे शाळा, पालक व समाज यांच्यातील नाते अधिक दृढ होते असे मत व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक वृंदांनी अतिशय शिस्तबद्ध, नियोजित व कौतुकास्पद पद्धतीने केले. बाहेरगावाहून येणाऱ्या महिला पालकांसाठी शाळेच्या बसेसची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. याबद्दल पालकांनी शाळा प्रशासनाबद्दल समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित महिला पालकांसाठी चहा व नाश्त्याची आपुलकीने केलेली व्यवस्था करण्यात आली. या कार्यक्रमामुळे महिला पालकांमध्ये परस्पर संवाद वाढला, भेटीगाठी घडल्या आणि शाळा पालक संबंध अधिक दृढ झाल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. शैक्षणिक गुणवत्तेसोबतच सांस्कृतिक, सामाजिक व नैतिक मूल्यांची जोपासना करणारे उपक्रम राबवण्यात बालसंस्कार सेमी इंग्लिश स्कूल व Noble college of science, Karanjgavhan नेहमीच अग्रणी असल्याचे या हळदी कुंकू कार्यक्रमातून पुन्हा एकदा स्पष्ट झाले. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.